नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. उद्या आपला ढोळे जेवणचा कार्यक्रम आहे, त्यामुळं दादा वगैरे काल आले आहेत. बाकीचे पाहुणे आमच्या इकडले म्हणजे माझ्या तिथली माहेरची येणार आहेत, ती उद्या येणार आहेत. तर ब्लॉग तुम्ही बघा आणि कसा वाटतं तुम्हाला ते नक्की सांगा कमेंट करून आणि ब्लॉग कंटिन्यू बघा.
डेकोरेशन चाललंय इकडे. तुम्हाला आवाज दिला हो.
म्हणजे
आई हे आई साहेब आणि तिकडे भाताश्री. भा- ह्या मातोश्री आणि ते भाताश्री, भा- भाताश्री म्हणजे भाऊ नाव पिताश्री, सॉरी, तिकडे पिताश्री आहेत. इकडे भाऊ आराम करतायत, लाडू खेळते. आणि या फोनची जरा क्वालिटी आपल्या फिफ्टीन पेक्षा खराब दिसते मला थोडीशी. <laughs> आपला फिफ्टीन थोडी क्वालिटी चांगली आहे, थोडा गोरा दिसतो त्याच्यात. म्हणजे this is not original colour आहे, थोडा गोराच आहे, पण रात्रीला थोडासा दिसतंय. ठीक आहे, लाईक आणि सबस्क्राईब करा यांच्या चॅनलला.
इथे डेकोरेशन चालू आहे बघा. बघा किती भारी दिसतंय. ते झाले बघा आपलं डेकोरेशन.
लांब कुठे गेला? हे काढ लागतंय, हे काढाय ते जाऊ दे बाहेर.
इथे आता अकरा वाजलेत, अजून डेकोरेशनच चालू आहे बघा, अजून पूर्ण झालं नाही.
पट्टा घ्या.
मोठा.
मोठा.
खाली बना.
नीट पडला लागतो.
बरोबर. त्याच्या बस की सांगतो. बस चालू.
ते नको रे.
बस बस बस.
नाही, अजून जरा त्या त्या साईडला आणि पाहिजे जरा.
एका बाजूला झालं चालतंय की रे.
इकडे ये जरा.
काय अडचण नाही, लांब अर्धा इथे काय होत नाही थोडं.
नाही, एक साईडला दिसते ते बा.
अहो नाही काय
एका साईडला आणि ते सेंटरिंग पाहिजे.
चालते.
आता लाईट असणार बंद बंद करू म्हणजे असं असं म्हणजे ते बॉक्स लावायचा.
असं असते. बरं बरं बरं. आता मेहंदी काम चालू आहे उद्याच्या फंक्शनचं.
मी काय घेतलं नाही.
रोहित मोरेंना झोप चांगली झालेली दिसते
नाही,
है ना?
झोप नाही आली मला. गाडीची झोप अजून आहे.
हा, प्रज्ञा व्हिडिओ काढत आहे,
मेहंदी. हम्म.
मेहंदी काढत आहे.
बाळाच्या
The next day.
इकडे तयारी बघा कशी चालू आहे. हम्म, हम्म. ही व्यक्ती खूप लाजते व्हिडिओमध्ये येण्यासाठी. रश्मी, तर बाळाची आत्ती बघा रांगोळी काढताय. कशी वाटली तुम्हाला रांगोळी कमेंट करून नक्की सांगा. आपले सर्व जेवण बनवत आहेत. काय बनवणार आहेत स्पेशल रेसिपी आजची?
चिकन मसाला,
हे बाळाचे मामा आहेत.
chicken masala, chicken masala special आहे.
A few moments later.
चला इकडे तयारी.
बघा, सगळेजण आमच्या घरी फंक्शनसाठी आलेले आहेत. नाही तू बोलतो.
मी बिझी.
हा, ढीग पब्लिक आहे आपल्याकडे, पाहुणं पाहिजे ढीग. हे बघा बहीण लय असत्या.
दिला की.
अ रश्मी, रश्मी नटली नाही काय? अरे वा, अरे वा वा वा. तो फोटोग्राफर.
दोन तीन आयफोन आहेत, काय गर्दी तर सगळीच.
हे खुले.
बारा.
काय आता बाबा जरा धडपड आले.
म्हणून जरा एका जागेला जरासं बसवतो जरा.
बाबा कसं वाटतंय बाबाला? हा.
एकदम मस्त, चांगला आहे. आजी आली, आजी, आजीचा व्हिडिओ घ्या.
ए व्हिडिओग्राफर, काय चालू आहे इकडे?
काय करायचं चालू?
व्हिडिओग्राफर आहे ते आपले.
हॅलो कोणाला? हॅलो.
पाहुणे आता आलेत बघा.
ब्लॉगिंग पण चालू आहे कार्यक्रमासोबत, ब्लॉगिंग पण सुरू आहे.
पाहुणे जरा वेळाने आलं सांग की.
वेळाने नाही, खूप वेळाने पाहुणे आलेत आमचे.
चला जरा खाली उभं राहा की आणि बाकी तुम्ही तिघे आणि इकडे आणि दोन घ्या की.
नाही नाही, राग काय नाही.
घ्या की त्यातले दोन चालते की. जावा काकी दोन
घ्यायचं नाही ते
नाही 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 नाही
कोणाला
ए अगं तिघे जणच कुठं थांबा की.
फक्त हात लावा त्यांना.
सगळे पाच.
कुणाला
त्या दोघींना.
सोडताना ती न सोडायचं
कशाला आपले
आडवाडा ते नव्हते रे.
तसं नाही.
नको नको ते
आणू.
त्या उभारू द्या आपल्याकडे दोन घ्या की बायका. मग ते नाही इथं धरा की दोन कोणत्या दोरडीला गलीतल्या घ्या की भावकीतल्या तुमच्या.
आला. व्हेरी गुड आदित्य भाऊ, खूप चांगलं काम केलंय तुम्ही.
असू दे, असू दे, जरासं थांब तिथं.
थांबा जरा.
तुम्ही तिघी धरा आणि दोघी पाच जणींना धरा.
अंडा बघा.
ताई ताई हो तुम्ही धरा जरा तुमच्या समोर हा त्या धरतील मध्ये.
हा, ते राहू दे बघ. ए प्रज्ञा, हे राहू दे, ते धर.
बस बस. हा चला इकडे समोर बघा, इकडे बघा समोर.
तुला सांगा लागायला सगळं.
ताई समोर बघा इकडे.
आ, त्या आईला त्या वाळ हे द्या जागा. असं असू दे, असू दे.
तो लाईव्ह मध्ये व्हिडिओ करून घेतो मी थांबून घेतो. हा एकदा एकदा बघा समोर, एकदा फोटोकडे बघा. एक सेकंड.
हं? कोणी सोडायचं तिकडलेच तेच म्हणाले काय दुरडी हे सोडणार आहेत बघा, जे सिदुरी वगैरे येते मग ती आता सोडणार आहेत.
हे ओम्या
हो आंटी थांबा, पाच जणी थांबू द्या.
येतोय का? भैया, आमदला त्याचं नाव मी ऐकलं नव्हतं.
हा, ज्याचं कारण तोच बोलणार,
आहे खरं. ए आणते आमदाचं नाव ऐकलं.
ज्याचा कार्यक्रम तो.
अरे मग आमचा काय खाना घेणार आहे बघा इथे.
नाव घ्या, उभा राहा पाच जणी. चला की उभा राहा.
नाव घ्या तुम्ही.
नाही नाही ते सोडणार ते घेणार, आम्ही नंतर घेतो, आम्ही नंतर घेतो, आम्ही नंतर घेतो.
घ्या घ्या घ्या, नाव घ्या. तर गाईज, दीदीच्या फॅमिली मेंबर्स आता नाव घेणार आहे. कोण नाव घेणार आहे?
होतो काय लयच बारका होतो.
मामीला
होय होय, तुम्ही तर घ्या पहिला. आम्ही घेतलं नाही, आता घे.
घ्या.
मला
काकू तुम्ही घ्या ना नाव.
चांदीचा करंडा निराच्या गोळा, प्रताप कांबळ्याचं नाव घेते सवासणीच्या गळ्यात.
वा.
सगळ्याला लावा आणि सोडा घेता एक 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 सोडा.
फोटो घेतो थांबा, मग सोडा.
घनश्याम कांबळेचं घ्या नाव, अनिल कांबळेचं घ्या नाव. घेऊन सांगता तुम्हाला वाटतं. विक्रम आम्हाला माहिती विक्रम आहे.
तू सांग सगळ्यांची नाव. असू दे, आता काय करायचं आता? कोण चिने घे की. हो दीपादेवी, एक हे करा की.
सावित्री आणि आली नाही म्हणून तिची कमतरता बसल्या बघा पाचवी.
नाव लगेच सावित्री.
अरे बोलो की मग. ए ये मम्मी, हे मांडीला बोलो. येते की थांबत आणि ते तू सगळ्यात मोठे आहेस म्हणून तुझं नाव पहिला घे. आणि तुझ्यापासून सुरुवात आहे, तू सगळ्यात मोठे आहेस.
झालं. तू ऐकत बस नाव सगळ्यांची.
बरं राहू दे, नाव बिव राहू दे, सोडा.
सोडा की बाई.
घे आणते.
अर्चना येत नाही होय नाव?
ताई ताई थांबा एक मिनिट, सगळे हात जरा एक- एकत्र फोटो घेतो. उभा राहा की. हो आंटी, धरा की. हो उभा राहा सगळे पाच जण व्यवस्थित उभा राहा. समोर एकदा बघा इकडे कॅमेराकडे. चार झाले बघा फोटो.
मग आता कोणतरी हात लावा.
घ्या की ऍक्शन करतो या की फोटो करतोय.
हा.
हा. समोर बघा इकडे, इकडे एकदा समोर कॅमेराकडे. ओके.
अनेक घ्या, अनेक फोटो.
अरे बोल की, हा बोल.
उभारून घ्या.
नाही.
उभारून घे.
सातला आलोय बाळ मी बाहेर, कसं घराकडे येणार?
उघडा की, उघडा की सर्व.
बापरे.
नाही नाही, गावात कुठं आलो? गावातच आहे नाही, लिंगमध्ये यायचं नाही.
जलेबी, लाडू, करंजी, हे कोण, हे काय?
नाही, मी फोन केला असतो तुला.
कापणी कापणी
हा?
नाही, गावात आहे नाही, मी बाहेर गे बाहेर आहे रे, शूटला बाहेर आलोय.
काय म्हणतात त्याला? खापली, कापणी
कापणी.
मी तुला फोन लावला असतो की बा एवढा काय.
आणि केळे.
हा हा, नाही नाही, मी हा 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 तू फोन करतो म्हणला, कुठं करा नाही, काल करतो, परवा दिवशी करतो म्हणालो. गेलतो आज अप्पाच्या उद्या सकाळी तिथनं औंढाला एक दोन बघितले घालून आणि मग मी कोल्हापूरला आलो.
आम्हाला माहिती आहे काय येणार. आम्हाला मालूम आहे लाडू येणार, लाडू, लाडू पेढा, लाडू पेढा, लाडू दिसला इकडे, लाडू, लाडू पेढा येणार.
कोल्हापुरात आलो ते ऑक्टोबरला कार्यक्रम मग मी गाव गाव जेवाय कुठं गावात यायला.
नाही गेम आहे. नाव घेणार लागत.
थांबा एक एक सेकंड, समोर बघा दोघं पण.
नाव घ्या करण दादा.
समोर बघा एकदा.
आम्रपाली.
आई असं नाही चालत. हं.
मी कुठं बघितले?
ए, ह्या.
नाही नाही, बघितलं नाही.
मी करू का चेंज?
तुम्ही घ्या ताट आणि गोल फिरवा की. असं ताट फिरवा की असं गोल. त्याला काय कळालंय
फॅनवर
त्याला आता काय कळालंय त्यात? बरं, इकडे समोर एकदा बघा कॅमेराकडे, दोघं पण बघा.
दीदीला नाव घ्या ना.
घ्यायचं घ्यायचं प्रज्ञा.
हम्म.
समोर समोर समोर,
आठवतच नाही का?
व्यवस्थित व्यवस्थित.
करू.
तुम्ही ठेवा की बोट, तुम्ही ठेवा की.
द दोघी ए- एक साथ करा, एकत्र करा, सोबत करा, सोबत सोबत करा, एक
तू त्यांच्या हाताला हात लाव, तुम्ही बोट ठेवल्यानंतर.
काय मला पण माहित नाही काय आहे.
सोबत करा.
चला वर.
लाड पेढा मला माहिती होता. पेढा
एक सेकंड, एक सेकंड, जरा आता हे कर की बाबा, हे तिरकी धर, तुमच्या बाजूला तिरकी धर, माझ्याकडे उघडे ठेव.
खिडकी. अशी काय?
समोर बघा इकडे जरा की वहिनी, तुम्ही पण हात करा.
पेढा ठेवू का त्यात तू
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
पेढा.
खाली ठेव ते ताट, ताट खाली ठेव, खाली ठेव की तर ताट खाली ठेव, म्हणजे पेढा तेवढा हातात धर.
हे ताट.
समोर बघ इकडे. तो तो हात मागे जाऊ दे गाड्याचा, त्यांच्या मागे ठेव.
पेढा चाललेला चांगला आहे.
ओके,
आ आ आ.
एक सेकंड, समोर बघ. ओके, भरो थोडा आणि त्यांना दे. तुम्ही भरवा त्यांना,
तू घेता आहे की. हा, अर्ध का?
भरवा. ते आता ओटी.
चला, शूट चालू आहे इथं.
ओके, ते खाली दोन खाली दोन घेऊया लाईट.
हा घेऊ की. शूट झालेला आहे आणि दोन आजोबा एकत्र बोलतायत. चर्चा गम्य आहे. चालू दे चालू दे.
मिस्टर कांबळे काय म्हणता मग?
मस्त एक नंबर कार्यक्रम झालेला आहे आपला. मस्त डेकोरेशन वगैरे, पै पाहुणे भरपूर आलेले आहेत.
सर्व आलेले.
आमचं डेकोरेशन बघ.
डेकोरेशन तर बघितलंच आहे मंडळी. ते कसा वाटला आमचा कार्यक्रम सांगा नक्की कमेंट करून. मिस्टर कांबळे बघा खुश आहेत खूप,
एकदम खुश.
कंटाळा आला खूप, पूर्ण दिवस आज ह्याच्यामध्येच गेला. मला आमचा कार्यक्रम
एकच नंबर भारी झाला होता. हा भारी हाय, अजून पण हाय.
झाला ना आता संपला ना आता.
जेवण पण खूप भारी होता. आणि मी पेढा म्हणलं होतं, पेढाच निघाला.
ते पाहुणे जाण्याची घाई झाली बघा. आणि पाहुणे बघा डायरेक्ट घराच्या बाहेर उभे आहेत.
हो.
बाहेर उभे आहेत.
असू दे असू दे, ठीक आहे. बसा.
ते आता पाहुण्यांना आहेर देणार आहेत बघा. राहायचं नाही हो, जेवायचं आहे म्हणा.
ते पाठीमागे करते.
येतोय.
यांचंच बघते मम्मी वगैरे सगळं घे.
सगळं लाडूचे काय चाललंय बघा आता.
अरे चप्पल
आमचं सगळं चालते आम्हाला.
चप्पल.
हे पण बाहेर.
कॅरी त्यांना द्या किती.
तेव्हा ती पण लावायला लागल्या. ती पण पोरगी हळदी कुंकू लावायला. तर आपले पाहुणे चालले बघा आता.
चला जा.
हा, पुढच्या वेळेस लवकर ये.
ओके का? आरामात जाऊ. Bye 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 bye.
Bye bye Rupali, bye.
ए बे रडायला लागले. चल दादू.
आई बाबा नाही, ओपनिंगचं रे कर- करायचं नाही.
आणि केलंच लावलंच नाही का?
पलीकडच्या पडल्या तर तसंच लाडू पेढा घेऊन आला तेवढंच. गाईज, आम्ही हे करायचं नाही बघा,
अरे भारी होतं का?
गेम खेळायचं नाही.
हा
नाही, मुलगा आणि मुलगीचं नाही काय करतात.
हा
राहिलं हे करायचं आमचं. आम्ही फक्त जिलेबी आणि पेढ्याचंच करून बघितलं आणि हे करायला लक्षातच नाही बघा.
काय काय?
तिथे राधा.
सांगतील का नाही?